महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. लग्न कार्यासाठी आलेल्या महिलेचे वधू पक्षाच्या कक्षातून अज्ञात चोरट्यानं तेवीस ग्रॅम वजनाचे नव्वद हजार रुपये किमतीचे सोन्याचे गंठण पळवून नेले असल्याची घटना शिवणे येथील मंगल कार्यालयात घडली आहे. चोरीची फिर्याद विद्या अविनाश लेंडवे, राहणार आंधळगाव, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर यांनी सांगोला पोलीस स्टेशनला दिली आहे. याबाबत सांगोला पोलीस स्टेशनकडून मिळालेली अधिक माहिती अशी की शनिवार सात डिसेंबर रोजी फिर्यादी या मामा लक्ष्मण बाबर यांची मुलगी संजना हिचे लग्न मुक्ताई मंगल कार्यालय येथे असल्याने सकाळी आठ वाजण्याच्या दरम्यान आंधळगाव, तालुका मंगळवेढा येथून आल्या होत्या. त्यानंतर कपडे चेंज करण्याकरिता कार्यालयातील वधू पक्षाच्या रूममध्ये जाऊन कपडे चेंज करून सोन्याचं गंठण पर्समध्ये ठेवून जेवणाच्या हॉलमध्ये नाश्ता करण्यासाठी गेल्या होत्या. त्यानंतर साडेआठ वाजता वधू पक्षाच्या रूममध्ये परत गेले. नंतर पर्समध्ये ठेवलेले सोन्याचे गंठण मिळून आले नाही. याबाबत फिर्यादी यांनी लगेचच नातेवाईक व इतर लोकांकडे लग्नाचे दिवशी व लग्नाचे कार्यक्रम झाल्यानंतर चौकशी केली, परंतु सोन्याचं गंठण मिळून आलं नाही. यावरून सोन्याचं गंठण कोणीतरी चोरून नेलं असल्याचं खात्री झाल्यानं सांगोला पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला असल्याचं फिर्यादीत नमूद केलंय.